नमस्कार. लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी अगदी मनापासून स्वागत. तर आपला चॅनल अस्सल फोडणी रेसिपी व विचारांचा यामध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. लाईव्हमध्ये विषय कोणताही असो, लाईव्हमध्ये आलं की बोलता बोलता न कळत आपण वेगवेगळे विषय घेत असतो, वेगवेगळे विषय मांडण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्याकडे काय देण्यासारखं आहे किंवा आपल्याकडे काय बोलण्यासारखं आहे यावरती आपले विचार खरं तर निर्भर असतात. चांगले विचार एखाद्याला देणं किंवा चांगले विचार एखाद्याकडे मांडणं हे काही वाईट नाही. प्रत्येकाने आपले विचार हे मांडलेच पाहिजे. आपल्या मनात जे काही आहे ते बोलून दाखवायला हवं. पण लक्षात इतकंच ठेवायचं आहे, जे काही आपण बोलू ते चांगलंच बोलणार आहोत, वाईट अजिबात नाही. वाईट कुणालाही बोलायचं नाही, वाईट बोलताच कामा नये. वाईट वृत्ती किंवा वाईट प्रवृत्ती असणारी लोकं ही विचार करतात की आपण जे काही बोलतो आहे ते योग्य की अयोग्य. मग आपण सर्वसामान्य लोकं जे आहोत यांनी तर अगदी चांगलं समोरच्या व्यक्तीला बोललं पाहिजे. आपल्याकडे एखाद्याला देण्यासारखं काहीच नसतं, पण मात्र आपल्याकडे बोलणं मात्र हक्काचं असतं, जे आपण एखाद्याला चांगल्या पद्धतीने चांगल्या शब्दांनी बोलू शकतो. आपलं स्वतःचं मत काहीही असेल, काहीही आपलं मत असू शकतं, पण आपलं मत जर चांगलं असेल तर नक्की समोरच्या माणसाला ते आवडतं. आता आपलं मत समोरच्याला आवडावं यासाठी काय करायचं, तर गाजाबाजा किंवा आरडाओरडा करून काही होत नसतं. आपले विचार सरळ आहेत, आपले मत जर चांगलं आहे तर समोरच्या माणसाला ते पटणारच आहे. त्यामुळे आपण जे काही बोलतो आहे ते समोरच्या व्यक्तीला पटणारच. यावर तुमचं काय मत आहे ते नक्की सांगा. आपले विचार मांडत असताना नेहमी एक लक्षात ठेवायचं आहे की आपण जे काही बोलत आहोत ते समोरच्या माणसाला कळायला हवं. समोरच्याला जर कळत नसेल तर तुम्ही पुन्हा एकदा त्याला ते सांगू शकता. सांगितल्याने काहीही बिघडत नाही. तुम्ही वारंवार जर एखादी गोष्ट बोलत असाल तर काही वाईट त्यात नाही, कारण समोरच्या माणसाला ते पटणं, पटवून देणं हे आपलं कामच असतं. कोणत्याही गोष्टी करत असताना आपण एक लक्षात ठेवायचं आणि ते म्हणजे आपले शब्द. आपले शब्द चांगले असायलाच हवे. समोरच्या व्यक्तीला ते पटण्यासारखे असायला तर हवेच हवे, पण आपण स्वतः जे काही सांगत आहोत ते सांगण्याचा मागचा जो हेतू आपला आहे तो चांगला आहे हे लक्षात ठेवूनच आपण समोरच्या माणसाशी अगदी व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने बोलायचं आहे. आता चांगल्या पद्धतीने म्हणजे कसं, तर आपले शब्द हे चांगले असायला हवे. कोणत्याही माणसाला आपण वाईट बोलता कामा नाही. एखाद्याचं मन दुखवणं हे आपला हेतू तर नसतो आणि आपला हेतू न कळत जर एखाद्या माणसाच्या मन दुखावण्यासाठी काही शब्द आपण बोललो असेल तर सॉरी किंवा माफ करा असं म्हणून तो विषय तिथे थांबवू शकतो. आपण कितीही कितीही चांगल्या गोष्टी समोरच्याला सांगत आहोत हे पटवण्यासाठी एकच विषय असतो तो आपल्याकडे, ते म्हणजे आपले शब्द. शब्द खरं तर फुलासारखे असतात. आपण सहज उधळतो, एखाद्यावरती सहज उधळतो, पण त्या शब्दांचाही फरक समोरच्या माणसावरती आणि आपल्या स्वतःवरती पडत असतो. आपलं मत हे कितीही कितीही वाईट असलं तरी समोरचा माणूस जर चांगला असेल तर तुमचं म्हणणं किंवा तुमचं बोलणं पटवून घेईन, समजून घेईन. त्यामुळे दोन्हीही व्यक्ती तितक्याच महत्त्वाच्या आहेत. आपल्याकडे आपल्याकडे जेव्हा काही सांगण्यासारखं नसतं तेव्हा आपण गप्प बसतो, हो की नाही? पण जेव्हा आपल्याकडे सांगण्यासारखं आहे तर आपण एखाद्याला ते सांगत असू तर काहीही हरकत नाही. बऱ्याच वेळा अशा गोष्टी होऊन जातात की आपल्याला सांगायचं असतं एक आणि आपण सांगत असतो एक. त्यामुळे समोरच्या माणसाला जे अपेक्षित असतं ते त्याला मिळत नाही आणि मग त्यातून न बोलण्याचं कारण जे असतं ना ते निर्माण होतं किंवा एकमेकांविषयी वाईटपणा निर्माण होतो. आता जेव्हा हा एकमेकांविषयी वाईटपणा निर्माण होत असतो तेव्हा तेव्हा आपण दोन्ही बाजूनी नाही पण दोन्ही व्यक्तींमधल्या एक व्यक्तीने नक्की समजून घ्यायला हवं की समोरचा माणूस काय म्हणतो आहे. शब्दांना खूप मोल आहे, खूप मोल आहे. शब्द हे तोलून आणि मोजून बोलायला हवे, कारण अति बडबड केली तरी माणसाला ते पटत नाही किंवा ऐकायला बरं वाटत नाही. त्यामुळे त्यामुळे आपण स्वतः किती बोलायला हवं, किती नाही हेही स्वतःला कळायला हवं. एकच व्यक्ती जर आपलं नेहमीच ऐकत असेल, नेहमीच ऐकत असेल तर चांगल्या गोष्टी ऐकत असेल तर ठीक आहे, पण जर ते व्यक्ती आपल्या बोलण्याने बोर होत असेल, ती व्यक्ती आपल्या बोलण्याने वैतागत असेल तर मात्र आपण आपलं बोलणं थांबवायलाच हवं. आपल्याकडे एखाद्याला देण्यासारखं काही नसेल, एखाद्याकडे आपल्याला देण्यासारखं फार असेल तर आपण त्या गोष्टी मिळवण्यासाठी फक्त आणि फक्त गोड बोलतो. आपल्याला चांगलं माहीत असतं की एखादी गोष्ट आपल्याला का का मिळते आणि कशामुळे मिळते, तर आपल्या शब्दांमुळे मिळते. आपण छान एखाद्याशी गोड गोड बोललं, एखाद्याशी अगदी अगदी गोड बोललं की तो समोरचा व्यक्ती समजून जातो, अरे ही व्यक्ती चांगली आहे, आपल्या ऐकते तरी निदान. आणि त्यामुळे पण एकच गोष्ट अशी असते की त्या समोरच्या व्यक्तीला समोरच्या व्यक्तीच्या मनातला हेतू मात्र कळत नाही. कोणाच्या मनात काय आहे आणि कोणाच्या मनात काय आहे हे आपल्याला कळत नाही, आपल्याला समजत नाही.
काही व्यक्ती असतात ज्या फक्त आणि फक्त आपल्या स्वार्थासाठी आपल्याशी बोलत असतात, आपल्या कामासाठी बोलत असतात, आपला स्वार्थ काढून घेण्यासाठी बोलत असतात. पण तेही आपल्याला कळायला हवं की समोरची व्यक्ती कधीही नाही बोलणारी अचानक इतकी गोड का बोलते? आणि साधं सिंपल उदाहरण आहे की जेव्हा एखाद्याचं काम एखाद्याकडे असतं तेव्हाच ती व्यक्ती त्या व्यक्तीकडे सारखी सारखी जात असते, चांगल्यात चांगलं बोलण्याचा प्रयत्न करत असते, फक्त आणि फक्त आपलं काम साधून घेण्यासाठी. त्यामुळे आपण लक्षात ठेवायचं की आपली माणसं जी आहेत, आपल्या जवळची जी माणसं आहेत, त्यांना कधीही आपला स्वार्थ साधून घेण्याची गरज नसते. कारण उघड उघड असतं की आपण आपल्या माणसांसाठी खूप काही करत असतो आणि आपली माणसं आपल्याला समजून घेत असतात. काही समजून घेत नसतील देखील, पण काहीतरी अशी माणसं आपली जवळची असतात. उदाहरणार्थ आपले आई-वडील, आपले बहीण-भाऊ असतात, आपल्याला समजून घेणारे असतात. पण आपला कधी कधी गैरसमज असा होतो की आपल्याला ही लोकं समजून घेत नाहीत, ही आपली जी माणसं आहेत ही आपल्याला समजून घेत नाही. पण खरं तर आपली माणसं आपल्याला समजून घेत असतात. आपण कितीही नाही म्हटलं तरी देखील आपली माणसं आपल्याला समजून घेत ही असतातच. बऱ्याच लोकांचा या गोष्टीवरती विश्वास नसेल की हा आपली आई किंवा आपले वडील, आपला बहीण भाऊ आपल्याला समजून घेतात. नाही, बरीच लोकं अशी आहेत की आई, बहीण आणि भाऊ ही अशी नाती आहेत ना, ही कधी ना कधी आपल्या चांगल्यासाठी कुठे ना कुठे उभे राहत असतात. कुठे ना कुठे यांचा आधार आपल्याला वाटत असतो आणि आपल्याला देखील त्यांचा आधार हा वाटतच असतो. आता आपला विषय होता शब्द. तर एखाद्याची मनं मोडून, एखाद्याला वाईट बोलून जर एक आपले शब्द हे वाईट जर एखाद्यासाठी होणार असेल तर त्यांना बोलणंच उत्तम. आपला वाईटपणा कुठे निर्माण होतो? आपल्या शब्दांमुळे निर्माण होतो. कुठेही जा तुम्ही, चांगलं बोललात तर चार माणसं तुमच्याबरोबर असतील आणि वाईट जर बोललात तर चार माणसे काय आठ माणसे तुमच्यापासून लांब जातील. का? फक्त तुमच्या शब्दांमुळे. फक्त आणि फक्त तुमच्या शब्दांमुळे ह्या गोष्टी झालेल्या असतात. त्यामुळे आपली माणसं टिकवणं किंवा एखादं अजून नातं चांगल्यात चांगलं जपणं हेच आपलं शब्द असतात. तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच वेळा की नाती चांगल्या चांगली टिकतात ती फक्त शब्दांमुळे आणि चांगल्या चांगली नाते बिघडतात ते देखील शब्दांमुळेच. त्यामुळे शब्द खूप महत्त्वाचे आहेत. शब्द हे विचार करूनच बोलायचे. शब्द हे कोणत्याही व्यक्तीला, समोरच्या व्यक्तीला आपल्या आई-वडिलांना, बहीण-भावांना किंवा इतर अनेक कुणालाही आपल्या कामासाठी आपण एखाद्याशी बोलत असू, आपल्या नातलगाशी आपण बोलत असू, म्हणजेच आपल्या जी नाती असतात त्या नात्यातल्या एखाद्या व्यक्तीशी आपण बोलत असू. समोरची व्यक्ती फक्त आपल्या बोलण्यासाठी येते का? नाही, तर ती तिच्या कामासाठी येत असते. आपणही एखाद्या व्यक्तीजवळ गेलो तर आपल्या कामासाठी जात असतो. आपण काय उगीच असं जात नसतो आणि ते काम करत असताना जर आपण एखाद्याला वाईट साईट बोललो तर ते वाईट साईट बोलल्याने त्याचं मन दुखावणार आणि आपलं काम देखील होणार नाही. असे बरेच बरेच विषय आहेत की शब्दांमुळे कामं बिघडतात, शब्दांमुळे कामं व्यवस्थित होतात, शब्दांमुळेच नाती टिकतात आणि शब्दामुळेच नाती बिघडतात देखील. त्यामुळे शब्द हे शब्द असतात, त्यांना कधीही कधीही अगदी बोलायचं म्हणून बोलायचं असं नाही, तर विचार करूनच बोलायचं, कारण शब्द हे शब्द आपल्यासाठी खूप छान असतात. Om Gaikwad, good morning. Rajkumar, नमस्कार दादा. मी हेही बोलायला मला आवडेल की मी जर काही बोलत असेल चुकून तर मला माफ करा, कारण लाईव्ह असं आहे की बोलता बोलता आपण सहज बोलतो आणि ते एखाद्याला नाही आवडत आपलं बोलणं किंवा आपले शब्द नाही आवडत. मग अशा वेळेस एखाद्याला आपण सॉरी म्हणलं तर काहीही बिघडत नाही. एखाद्याचं मन दुखवण्यासाठी आपले शब्द जबाबदार आहेत. मग ते शब्दच आपले जबाबदार असेल एखाद्याचं मन दुखवण्यासाठी, तर त्याचं दुःख किंवा त्याचं मन दुखावलेलं जर असेल तर ते कमी करण्यासाठी किंवा त्याच्याकडे आपण सॉरी म्हणण्यात काहीही वाईट नाही, काहीही वावगं नाही आहे. मी एवढंच म्हणेन की तुम्ही माझं लाईव्ह पाहताय तर तुम्ही माझे व्हिडिओही पाहावेत, जेणेकरून मला व्ह्यूजही देखील मिळतील आणि वॉच टाईम देखील मिळेल. अस्सल फोडणी रेसिपी व विचारांची हा आपला चॅनेल आहे. यावरती बरेच रेसिपी आहेत, फक्त एकच आहे की माझे व्हिडिओज हे लेखित आहेत. शॉर्टही व्हिडिओ बरेच आहेत, लाँगही व्हिडिओज बरेच आहेत. शॉर्ट व्हिडिओजमध्ये सगळ्यात मी चांगले चांगले विचार मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही अस्सल फोडणी रेसिपी व विचारांची यामध्ये जाऊन तुम्ही नक्कीच हे शॉर्ट आणि लाँग व्हिडिओज वाचू शकता, पाहू शकता.
माणसाकडे, आपल्याकडे, स्वतःकडे अशा गोष्टी खूप साऱ्या असतात, ज्या गोष्टी आपण स्वतःसाठी आणि इतरांसाठी चांगल्या प्रकाराने करू शकतो. एखाद्याचं मन जपण्यासाठी आपल्याला शब्दच उपयोगी येतात असं नाही, तर आपण तेथे आपलं मत देखील व्यवस्थितरित्या मांडू शकतो. आपण आपले मत जे काही आहे ते समोरच्याला बोलू शकतो. आपल्या मतावरती खरं तर आपली नाती, आपल्या काही गोष्टी अशा असतात की त्या टिकून राहतात. कोणतंही काम आपण करत असू तेव्हा तेथे शब्दाला उपयोगी येत असतात. तुम्ही जर समोरच्या व्यक्तीला वाईट बोललात तर ती व्यक्ती रागवून पुढे निघून जाईल. पण जर तुम्ही त्या व्यक्तीशी चांगलं बोललात तर ती व्यक्ती देखील तुमच्याशी चांगलीच बोलणार आहे. समजा समोरची व्यक्ती आपल्याला, आपण स्वतः त्या व्यक्तीशी चांगलं बोलतो आहे आणि ती व्यक्ती आपल्याशी वाईट बोलते आहे. आता ना नंतर कधी ना कधी त्या या गोष्टीचं त्या व्यक्तीला वाईट वाटणारच आहे की समोरची व्यक्ती आपल्याशी व्यवस्थितरित्या बोलत होती आणि आपण मात्र त्या व्यक्तीला उगाचच बोलत होतो, हे देखील त्या व्यक्तीला कळणार आहे. तुम्हाला बोलून दाखवाल असं नाही की मला वाईट वाटलं, सॉरी वगैरे, पण त्या व्यक्तीला मात्र वाईट हे स्वतःला वाईट वाटतच असतं. आपण जर एखाद्याशी भांडलो तर ते भांडणं आपण दिवसभर आठवत असतो. कोण चुकलं ते आठवणीत आपल्याला कळतं, मीही चुकले, तेही समोरची व्यक्ती चुकली आहे. समोरची व्यक्ती जर चुकली नसेल, स्वतः जर चुकलं असून तर तेही आपल्याला कळतं की आपण चुकलो आहोत. त्यामुळे आपण एखाद्या गोष्टीचा विचार इतका करत असतो, इतका करत असतो की खरं आणि खोटं हे आपल्याला कळूनच जातं, हे आपल्याला समजूनच जातं. त्यामुळे कोणाशीही बोलत असताना, लहान असो किंवा मोठी व्यक्ती असो, आपल्याला त्या व्यक्तींशी चांगलंच बोलायचं आहे, चांगलंच वागायचं आहे. शब्द आपल्याकडे अशी गोष्ट आहे ना, समोरच्या माणसाला पटवून देण्यासाठी आपले शब्दच फारसे पुरेसे असतात. आपण कितीही प्रयत्न केला एखादी गोष्ट समजून सांगण्याचा आणि ती व्यक्तीने ऐकलंच नाही तर आपण शांत बसणं तेथे उत्तम. कारण बऱ्याच वेळा काय होतं, आपण बोलत असतो, एकटेच बोलत असतो आणि समोरच्या व्यक्तीला.
काही फरकच पडत नाही. आता अशा व्यक्तींना जेव्हा फरकच पडत नाही, त्या व्यक्तींजवळ बोलण्यात काहीच अर्थ नाही. आपण शांत असणं हे उत्तम. आपण शांत बसणं आणि शब्द मोलून तोलून बोलणं या गोष्टी आपल्याला जमायलाच हव्यात. आपला लाईव्ह उद्या याच वेळेला किंवा 2 वाजता होईल. तोपर्यंत नमस्कार.